सुस्वागतम. आलेल्या समस्त गणेश भक्तांचे राजापूर पडवे टुकुळवाडी येथील सोगम परिवार सहर्ष स्वागत करत आहे. मागील काही वर्षांपासून आम्ही आमच्या घरगुती गणेशोत्सवानिमित्त पौराणिक, ऐतिहासिक आणि रहस्यमय विषयांवर देखावे सादर करत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी आमच्या घरच्या गणपतीसमोर गोकर्ण महाबळेश्वरचा देखावा सादर करून जनजागृती करण्याचा एक छोटासा प्रयत्न.
लंकाधीश रावण व त्याची आई कैकसी हे दोघे भगवान शंकर यांचे खूप मोठे भक्त होते. रावणाची आई नेहमी समुद्रकिनारी जाऊन वाळूमध्ये शंकराची पिंडी साकारून त्या पिंडीची नित्य नियमाने पूजा करत असे. एकदा रावणाने त्याच्या आईला पूजा करताना पाहिले. त्यावर रावण असे म्हणाले.
हे माते, तुम्ही या लंकाधीशाची आई असूनही अशी नेहमी वाळूमध्ये पिंडी साकारून पूजा का करताय? आम्ही स्वतः लगेचच कैलासावर जातो आणि अख्खा कैलास पर्वतच उचलून आणतो.
ठीक आहे बाळा, तुझा हा पराक्रम पाहायला आम्हालाही आवडेल.
आता रावण आईचा आशीर्वाद घेऊन कैलास पर्वत उचलून आणण्यास निघाले. त्यानंतर रावणाने कैलासावर घोर तपश्चर्या केली, परंतु खूप काळ उलटून सुद्धा भगवान प्रसन्न न झाल्याने रावण अख्खा कैलास पर्वत आपल्या डोक्यावर घेऊन हलू लागला. पर्वत हलतोय हे पाहून पार्वतीने महादेवांना विचारले.
आज कैलासाला काय झाले आहे? इतका का हलतोय तो?
त्यावर शंकर पार्वतीला म्हणतात, हे उमा, ही माझ्या एका वेड्या भक्ताची किमया आहे. आता मला त्याच्यासमोर जावेच लागेल. असे म्हणून शंकर रावणावर प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रकट होतात. हे वत्सा, आम्ही तुझ्या या भक्तीने प्रसन्न झालो आहोत. सांग, तुझी इच्छा काय आहे? खरं तर रावणाला कैलासाची मागणी करायची असते, परंतु विष्णूच्या मायेमुळे रावण ही आपली इच्छा विसरून पार्वतीवर मोहित होतो व पार्वतीला बरोबर नेण्याची इच्छा व्यक्त करतो. हे रुद्रनाथ, मला पार्वतीला माझ्यासोबत लंकेला सोबत घेऊन जायचे आहे.
शंकर आपल्या या भक्ताची इच्छा पूर्ण करतात, परंतु त्याला एक अट घालतात की इथून लंकेपर्यंत जाताना पार्वती तुझ्या मागून येईल, पण तू मध्ये कोठेही थांबून मागे वळून पार्वतीला पाहायचे नाही. जर तू तसं केलंस तर पार्वतीची त्याच ठिकाणी स्थापना होईल. रावण महादेवांची ही अट मान्य करतो आणि पार्वतीसोबत लंकेकडे प्रस्ताव करतो. त्यानंतर पार्वती विष्णूकडे प्रार्थना करते. त्याचमुळे विष्णूच्या आज्ञेखातर वाटेत त्यांना नारद मुनी भेटतात आणि ते रावणाला मागे वळून पाहण्यास भाग पाडतात. रावण मागे वळताच पार्वती भद्रकालीचे रूप घेते व तिथेच तिची स्थापना होते आणि ती जागा म्हणजे गोकर्ण कस्था. आता नारद मुनी रावणाला सांगतात की खऱ्या पार्वतीने पाताळात मायासुराच्या मुख्याच्या घरी जन्म घेतलाय आणि तिचे नाव मंदोदरी आहे. हे समजताच रावण पाताळात जाऊन मायासुराशी युद्ध करतात. त्याला पराभूत करून मंदोदरीशी लग्न करतो व तिला घेऊन तो पुन्हा लंकेत जातो. लंकेत पोचताच रावणाची आई रावणाला तू ज्या कामासाठी कैलासावर गेला होतास त्याची आठवण करून देते. हे लक्षात येताच रावण पुन्हा एकदा कैलास पर्वताकडे रवाना होतो. रावण पुन्हा एकदा घोर तपश्चर्या करू लागतो. यावेळी देखील भगवान प्रसन्न होत नाहीत, म्हणून रावण आपले एक एक मस्तक कापून भगवान शंकराचरणी अर्पण करू लागतो. हे पाहून भोलेनाथ पुन्हा एकदा रावणावर प्रसन्न होतात व रावणाला त्याची इच्छा विचारतात. हे वत्सा, आम्ही पुन्हा एकदा तुझ्यावर प्रसन्न झालोय, आता तुझी इच्छा सांग. हे रुद्रनाथ, माझ्या मातृश्रींना नित्यनियमाने तुमची पूजा करता यावी म्हणून मला कैलास पर्वत लंकेत घेऊन जायचे आहे. रावणाची ही इच्छा ऐकताच भगवान शंकर कैलास पर्वतासमान स्वतःचे आत्मलिंग रावणाला देतात. परंतु हे आत्मलिंग देताना शंकर रावणाला एक अट घालतात की हे आत्मलिंग लंकेत नेताना मध्ये कुठेही जमिनीवर ठेवायचे नाही. असे केल्याने लिंगाची त्याच ठिकाणी स्थापना होईल. स्वतःच्या अति आत्मविश्वासाने रावण महादेवाची ही अट मान्य करतो आणि आत्मलिंग घेऊन लंकेकडे प्रस्थान करतो. आता मात्र सर्व देवी देवता चिंतेत पडतात. पुन्हा एकदा विष्णूच्या आज्ञेखातीर नारद मुनी गणपती बाप्पाकडे जातात आणि बाप्पाला म्हणतात, नारायण नारायण, हे विघ्नहर्ता, आज तुमच्या मदतीची गरज आहे. रावण भोलेनाथांचे आत्मलिंग घेऊन लंकेकडे निघाला आहे.
तसे करण्यास जर तो यशस्वी झाला तर संपूर्ण सृष्टीचा तो आपल्या राक्षसी वृत्तीमुळे नाश करेल. आता तुम्हीच या संकटातून संपूर्ण सृष्टीला वाचवू शकता. नारायण नारायण. ठीक आहे नारदजी, आम्ही लगेचच निघतो, असे म्हणून बाप्पा लगेचच निघतात आणि एका गुराखी बालकाचे रूप घेऊन रावणासमोर गोकर्ण या ठिकाणी जातात. रावण हा राक्षसी वृत्तीचा असला तरी तो शंकराचा खूप मोठा भक्त होता. तो नित्यनियमाने सकाळ व संध्याकाळ शंकराची आराधना करायचा. त्या दिवशी विष्णूच्या मायेने व सूर्यदेवाच्या मदतीने लवकर संध्याकाळ होते. आता श्रावण संध्याची वेळ झाल्याने रावणाला त्याच्या हातातील लिंग कोणाकडे तरी द्यावे लागणारच होते. इतक्यात रावणाला गुराखी बालकाच्या रूपात बाप्पा दिसतात, परंतु त्याला हे समजत नाही की हे गणपती बाप्पाच आहेत. आता रावण त्या गुराखी बालकाला म्हणजेच गणपती बाप्पाला हाक मारून बोलवतात. हे बालका, जरा इकडे येतोस का? मला तुझी एक मदत हवी आहे. हे ऐकून बाप्पा रावणाजवळ जातात आणि रावणाला म्हणतात, बोला महाराज, मी तुमची काय मदत करू शकतो? हे बाळा, माझी आता श्रावण संध्येची वेळ झाली आहे, त्यामुळे मला स्नान करावयास जावे लागेल. परंतु मी हे माझ्या हातातील आत्मलिंग जमिनीवर ठेवू शकत नाही, म्हणून मी येईपर्यंत हे आत्मलिंग तुझ्या हातात ठेव. पण हे लिंग खूप जड दिसत आहे. मी छोटा बालक, हे लिंग इतका वेळ कसा पकडून ठेवू शकतो? अरे, फक्त थोडाच वेळ आहे, हे तू नक्कीच करू शकतोस. ठीक आहे महाराज, पण मी तुम्हाला तीन वेळा हाक मारेन, त्यानंतर ही जर तुम्ही आला नाहीत तर मी हे लिंग जमिनीवर ठेवेन. त्यावर रावण हो म्हणून आत्मलिंग त्या बालकाजवळ देतात आणि स्नान करण्यासाठी निघून जातात. रावण थोडे दूर जाताच तो गुराखी बालक म्हणजेच बाप्पा रावणाला लगेच तीन वेळा हाक मारतात आणि पुढे काय होते ते आता पाहाच. महाराज, हे लिंग झेपेनासे झाले, लवकर या हो महाराज, आता शेवटचा पुकार आहे, लवकर या अहो महाराज. असे तीन पुकार देऊन तो गुराखी बालक म्हणजेच बाप्पा ते लिंग त्याच ठिकाणी जमिनीवर ठेवतात. इतक्यात रावण घाईघाईने येतो, परंतु आता उशीर झालेला असतो. दिलेली कामगिरी पूर्ण करून गणपती बाप्पा सर्व देवी देवतांचे विश्वास खरा ठरवतात. त्यामुळे आकाशातून बाप्पावर पुष्पवृष्टी होऊ लागते. हे रावणाने पाहताच त्याच्या लक्षात येते की हे देवी देवतांचेच कारस्थान आहे आणि त्याला त्या बालकाचा प्रचंड राग येतो.
तो त्या रागातच बाप्पाच्याच म्हणजे त्या बालकाच्या मस्तकावर जोरात फटका मारतो. म्हणूनच आजही गोकर्णमध्ये गेलो तेथील गणेश मंदिराचे गणेशाच्या मूर्तीच्या मस्तकामध्ये एक खड्डा पडलेला दिसतो. त्यानंतर रावण ते लिंग उचलण्याचा खूप प्रयत्न करतो. खूप बळ लावूनही ते लिंग जमिनीवर उचलता जात नाही. मात्र रावण ते लिंग उचलण्यासाठी इतके बळ लावतो की त्या लिंगाचा आकार बदलतो. त्या लिंगाचे काही भाग होतात आणि आजूबाजूच्या परिसरात जाऊन पडतात व नंतर त्याच ठिकाणी एक लिंग स्थापन केले जाते. त्यामध्ये पहिला आहे गोकर्ण मुख्य लिंग, दुसरे सज्जेश्वर, तिसरे धारेश्वर, चौथे गुणवंतेश्वर आणि पाचवे मुरुडेश्वर. कर्नाटकामधील या पाच ठिकाणांस पंचक्षेत्र म्हणून संबोधले जाते. बाप्पा, यापुढे कधी असे संकट आल्यास आपल्या सृष्टीचे रक्षण कर, एवढीच तुझ्या चरणी प्रार्थना.